तर मोदी सरकार जातगणना करणार आहे, ही मोठी बातमी आपण या क्षणाची पाहतोय. मोदी सरकार आता जातनिहाय जनगणना करणार आहे. जातनिहाय जनगणना करण्याची मागणी बऱ्याच दिवसांपासून होत होती आणि मोदी सरकारनं हा सगळ्यात मोठा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकार आता जातनिहाय जनगणना करणार आहे. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. पंकज, जातनिहाय जनगणना अखेर करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. बऱ्याच दिवसांपासून ही मागणी सुद्धा होत होती, काय सांगाल याबद्दल?
निश्चित बरेच दिवसापासून मागणी होती जात गणना करणार म्हणजे काय करणार, तर जनगणनेच्या माध्यमातून भारतातील जी लोकसंख्या आहे त्यातील विविध जातीची जी लोक आहेत त्यांची नोंद जी आहे ती केली जाणार. मोदी सरकारचा हा सगळ्यात मोठा निर्णय आहे असं म्हणावं लागेल. गेल्या अनेक दिवसांपासून जात जनगणना करण्यावरती मागणी केली जात होती, त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप केले जात होते आणि आता अखेर केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या जनगणनेच्या माध्यमातून देशभरातल्या लोकसंख्येची गणती जी आहे किंवा मोजमाप मोजणी जी आहे ती जातीच्या अनुषंगानं केली जाणार आहे. प्रत्येक जातीचे, प्रत्येक प्रवर्गाचे किती लोक आहेत, किती जनसंख्या आहे याची माहिती याच्यामधनं मिळेल.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल पंकज. तर आपण पाहतोय जातनिहाय जनगणना करण्याचा मोठा निर्णय आता केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला आहे आणि त्यामुळे आता प्रत्येक जातीचे की प्रत्येक समुदायाचे किती लोक भारतात राहतात याविषयी कल्पना आता येणार आहे. आपण पाहतोय केंद्र सरकारचा सगळ्यात मोठा निर्णय जनगणनेसंदर्भातला जातनिहाय जनगणना करण्याला आता केंद्र सरकारनं मंजुरी दिलेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळात हा महत्त्वाचा मोठा निर्णय जनगणनेसंदर्भात घेण्यात आलेला आहे. तर केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत जनगणनेविषयी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जातनिहाय जनगणना आता केली जाणार आहे आणि त्यामुळे प्रत्येक जातीचे किती लोक राहणार आहेत, राहतायत भारतात, या सगळ्या संदर्भात या सगळ्या संदर्भातला लेखाजोखा ठेवण्यात येईल. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मोदी सरकारचा हा आतापर्यंतचा सगळ्यात मोठा निर्णय मानला जातो जनगणनेसंदर्भातला आणि आता यापुढे देशात जातनिहाय जनगणना करण्यात येणार आहेत. मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिलेली आहे.
तर आता यापुढे ही महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. खरं तर आता निवडणुका येतात आणि विशेषतः बिहारमध्ये निवडणुका होतात आणि त्यामुळे या बिहारच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्रिमंडळाचा जनगणनेसंदर्भातला हा निर्णय महत्त्वाचा मानला जातोय. त्यामुळे आता केंद्र सरकार जातनिहाय जनगणना करणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. बिहारमध्ये निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि बिहारच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकांच्या आधीच हा जनगणनेसंदर्भातला महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला आहे. तर आपण पाहतोय मोदी सरकार आता जातनिहाय जनगणना करणार आहे. देशात आता जातनिहाय जनगणना होणार आहेत आणि या जनगणनेमुळे जातनिहाय जनगणनेमुळे आता देशात प्रत्येक जातीचे किती लोक राहतात, प्रत्येक समुदायाचे किती लोक राहतात याचा नेमका आकडा सरकारला कळणार आहे. पंकज दळवी यांचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. पंकज, खरं तर हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जातनिहाय जनगणनेचा, खरं तर आता काही राज्यांमध्ये, बिहारचं उदाहरण घेऊया, बिहारमध्ये निवडणुका येतात, तर मग त्या पार्श्वभूमीवर या जातनिहाय जनगणनेचा निर्णय किती महत्त्वाचा मानायचा?
निश्चित हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आणि सध्याचा सगळ्यात मोठा निर्णय असं म्हणावं लागेल, कारण एकोणीसशे एकतीस साली ब्रिटिश कालीन जी आहे ती जातनिहाय जनगणना करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीची जनगणना झाली नव्हती. या जनगणनेचा उपयोग हा देशातल्या असलेल्या लोकसंख्येमधील जातीच्या अनुसार त्यांची जी आहे ती मोजणी केली जाते. किती कुठल्या जातीचे किती लोक आहेत त्याची सगळी माहिती जी आहे ती पोट जातीसह ही माहिती घेतली जाते आणि केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणना करण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषद घेऊन हा निर्णय जो आहे तो जाहीर केलेला आहे. येणारी जी जनगणना आहे त्याच्यामध्ये जातनिहाय जनगणना जो आहे.
नक्कीच पंकज, मी तुम्हाला इथे थोडंसं थांबवते कारण आपल्यासोबत आरक्षण अभ्यासक हरिभाऊ राठोड आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलणार आहोत. हरिभाऊ सर, तुमचं स्वागत Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. केंद्र सरकारचा हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, मात्र आतापर्यंत जी जनगण जनगणना झालेली आहे त्या त्या त्यावर नजर टाकता आत्ताचा हा जो जातनिहाय जनगणनेचा निर्णय झालेला आहे, तर ही जनगणना करावी अशी वेळ का आलेली आहे?
ती आवश्यकच आहे. ते म्हणजे फार चांगला निर्णय घेतलाय मोदी सरकारने, त्याबद्दल मी तमाम ओबीसी आणि तमाम वंचितच्या तर्फे त्यांचं अभिनंदन करीन, कारण हे आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्ही प्लॅनिंगच करू शकत नाही.
हं, हं.
कुठलंही प्लॅनिंग करायचं असेल, देशाचा विकास करायचा असेल तर प्रत्येक जातीची गणना होणं हे आवश्यकच आहे.
हं.
त्यामुळे फार ती जुनी मागणी आहे. बरेच लोक यासाठी आतुरतेने वाट बघत होते आणि खरोखरच कौतुक करायला पाहिजे माननीय मोदी साहेबांचं की त्यांनी हा निर्णय घेतला.
हं. हं.
कारण मध्यंतरी एकोणीसशे एकतीस नंतर ती जनगणना झाली नव्हती. त्याचं एकच कारण होतं की प्रत्येकाला राजकीय भीती वाटायची, कोणाला आपली जात समजली, आपल्या जातीचे आकडे जर समजले तर कदाचित निवडणुकीमध्ये आपल्याला ते हार्मफुल जाईल असं म्हणजे वाटत होतं राजकीय लोकांना.
हं. हं, हं.
तर खरोखर त्याला बगल देऊन हा जो निर्णय आहे हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि क्रांतिकारक निर्णय आहे आणि खरोखर आपल्या देशाला पुढे नेणार निर्णय आहे.
हं. हं, हं. नक्कीच सर, तुम्ही म्हणता की हा निर्णय ऐतिहासिक आहे, क्रांतिकारक आहे आणि तुमच्या उत्तरात हाही मुद्दा मला महत्त्वाचा वाटला की जातनिहाय जनगणनेमुळे आता प्रत्येक समुदायाच्या विकासासाठी मदत होणार आहे. तर कशा प्रकारे वेगवेगळ्या विकास विकासाच्या दृष्टिकोनातून ही जातनिहाय जनगणना महत्त्वाची ठरेल?
नंबर एक, आपण जे आरक्षणाचे अनेक प्रश्न आहे तो आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो, सामंजस्याने सुटू शकतो.
हं. हं.
मग त्याच्यामध्ये वादावादी होणार नाही. त्यांची जेवढी लोकसंख्या आहे त्यांच्या त्या प्रमाणामध्ये त्यांना आरक्षण मिळेल, पहिली गोष्ट.
हं. हं.
आणि हे जातनिहाय जनगणना झाल्यानंतर त्यांची आर्थिक स्थिती काय आहे ती मोजता येते, त्याची मोजदाद होते.
हं. हं. हं, हं.
शिवाय त्यांना आर्थिक, राजकीय, सामाजिक सगळ्या प्रकारचं मोजदाद त्या जनगणनेमधून होते. तर त्यामुळे आजपर्यंत ती झाली नव्हती, ती आता होणार आहे.
हं. हं.
खरोखरच म्हणजे आनंदाची बाब आहे आणि कौतुकास्पद ही गोष्ट आहे.
हं. नक्कीच, धन्यवाद हरिभाऊ सर, तुम्ही जय महाराष्ट्राला आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर एक महत्त्वाची बातमी आत्ताच्या घडीची, ती म्हणजे एक ऐतिहासिक निर्णय सरकारनं घेतलेला आहे जातनिहाय जनगणना करण्याचा. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे जितेंद्र आव्हाड आमच्यासोबत आहेत. जितेंद्र सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. या जातनिहाय जनगणनाच्या निर्णयाकडे आपण कसं पाहता?
नाही, ही स्वागतार्ह गोष्ट आहे. भारतामधल्या जात व्यवस्थेमुळे पिचलेला जो समाज आहे, जो शोषित समाज आहे, त्याला न्याय देण्याच्या प्रक्रियेला वेग वेगाने पुढे आणता येईल.
हं.
कारण का खरोखरीच कोण किती संख्येने आहे हे आपल्याला कधीच कळलेलं नाही आणि ज्याची जेवढी संख्या आहे त्याला तेवढे अधिकार मिळाले पाहिजे.
हं, हं.
जसं ओबीसींना कधीच आपण हो हो निर्णयाचं स्वागत करतो ना.
तर तुम्ही या निर्णयाचं स्वागत करता?
आमचीच मागणी होती.
हं.
सत्तारूढ सरकार याच्यापासून लांब पळत होतं. आज कसं काय त्यांनी निर्णय घेतला याचं जरा आश्चर्यच वाटतंय, पण घेतला ते स्वागतार्ह आहे.
नक्कीच नक्कीच. पण सर, काय नक्की साध्य होईल या जातनिहाय जनगणनेनंतर?
अहो वास्तव कळेल ना, वास्तव कळेल जगाला, भारताला, भारतातल्या लोकांना
हं.
वास्तव कळलं पाहिजे ना. लोकसंख्या कोणाची किती आहे, जिसकी जिसकी संख्या भारी उतनी उसकी जिम्मेदारी.
हं. अच्छा,
व्यवस्थित विभागणी झाली पाहिजे. प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला पोचता आलं पाहिजे. आपल्या योजना, आपल्या आपलं जे काही गोरगरिबांसाठी, शोषित शोषितांसाठी म्हणतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही, कारण का आपल्याला खरंच माहित नाही कोणाची संख्या किती आहे. ही कळली पाहिजे.
नक्कीच. धन्यवाद जितेंद्र सर, आपण आमच्याशी बोललात त्याबद्दल. यानंतर अतुल लोंढे आमच्यासोबत उपस्थित आहेत फोन लाईनवरून. अतुल सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्रवर. या जातनिहाय जनगण जनगणनेकडे आपण कसं पाहता?
असं आहे की ज्या जातनिहाय जनगणना केल्याशिवाय या देशातली आर्थिक विषमता जी दरी दिवसेंदिवस वाढत आहेत, एकशे चाळीस पैकी शंभर कोटी लोक शंभर रुपयाच्या खाली उत्पन्नामध्ये जगत आहेत, ते त्यासाठी आवश्यक आहे.
हं.
प्रशासनामध्ये त्यांचा सहभाग, राजकारणामध्ये त्यांचा सहभाग, सामाजिक उन्नती, या सगळ्या गोष्टीसाठी जो दबाव राहुल गांधींनी सतत निर्माण केला Congress पार्टीच्या माध्यमातून, बऱ्याचदा यांनी त्या गोष्टीला नकार दिला, लॅटरल एंट्रीज केल्या, ओबीसी एस सी एस टीचा अधिकार दाबण्याचा प्रयत्न केला.
हं. हं.
या बऱ्याच गोष्टी वेळोवेळी ज्या आहेत त्या एक्सपोज करण्यात आल्या की कुठे कुठे कशा कशा पद्धतीनं ह्या लोकांना संधी मिळालेली आहे. मग ते मीडिया असेल, इंडस्ट्री असेल, प्रशासन असेल, शासन असेल, या सगळ्या गोष्टींचा उहापोह जो आहे तो सातत्यानं राहुल गांधी जे आहे ते करत होते. आणि शेवटी त्या मागणीला जी आहे ती मान्यता यांना द्यावी लागली, कारण यांना माहिती आहे येणाऱ्या काळामध्ये Congress हे करूनच घेणार होतं.
हं, हं.
त्यांनी पन्नास टक्क्याची मर्यादा जी आहे ती सुद्धा संसदेमध्ये कायदा आणून तोडणार होतं. त्यामुळे यांनी यांनी ते यांना ते करावं लागलेलं आहे, ते राहुल गांधींच्या दबावामध्ये येऊन करावं लागलेलं आहे.
हं, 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 हं. नक्कीच. पण अतुल सर, आपल्याला असं वाटत नाही का की समजा आता जातनिहाय जनगण जनगणना करायला सुरुवात झाली आणि प्रत्येक जातीचा तो आकडा जेव्हा समोर येईल आणि त्यानुसार जेव्हा त्यांच्या प्रत्येक जातीसाठी वेगवेगळे निर्णय घेण्या घेण्यात येतील, म्हणजे आरक्षणाचा असो किंवा विकासाच्या दृष्टीने असो किंवा रोजगाराचा असो, असे सगळे निर्णय जेव्हा होतील तेव्हा जाती जातींमध्ये भेद निर्माण होईल का किंवा दुफळी निर्माण होईल का? कटुता जास्त येईल असं वाटतं का जाती जातींमध्ये यामुळे?
एका घरामध्ये जर पाच लोक आहेत आणि फायदे दोनच लोकांना भेटत आहेत तर तीन लोक नाराज आहेत ना.
हं. हं. हं.
आकडा लोकांना माहित नसतो का आपला किती आहे आणि काय आहे.
हं, हं.
लोकांना माहित असतं आपण कुठे किती आहोत. प्रश्न हा आहे की त्या पाचही लोकांना जर तुमचं हजार रुपये उत्पन्न आहे आणि पाचही लोकांना दोनशे दोनशे रुपये मिळाले तर अजून ते खेळीमेळी राहतील, संधी भेटली त्याचं समाधान राहील.
हं, हं.
प्रादेशिक अस्मिता निर्माण होणार नाही, जातनीय अस्मिता निर्माण होणार नाही.
हं, हं.
उलट सगळ्यांना योग्य ते मिळतोय, सगळ्यांना योग्य तो वाटा मिळतोय, त्यामुळे एक दुसऱ्यामध्ये चांगल्या पद्धतीने राहण्याची मानसिकता वाढेल.
हं, हं.
आता लोकांना लेफ्ट आउट झाल्यासारखं असं वाटतं की लोकांनी आपल्याला दूर ठेवलेलं आहे बा, आपली संख्या कमी आहे म्हणून आपल्याला काही किंमत नाही आहे, आपली संख्या जास्त आहे म्हणून आपल्याला सगळं मिळालं पाहिजे.
हं, हं.
ह्या या सगळ्या ज्या भावना आहेत त्या त्या दूर जातील आणि सगळ्यांसोबत न्याय करता येईल.
पण पण अतुलजी, यामुळे असं नाही का वाटत तुम्हाला कदाचित भविष्यात जातनिहाय आता ही जातगणना निहाय जनगणना झाली आणि त्यानंतर जेव्हा जो अल्पगट आहे, जो अल्पसंख्याक आहे त्या जातीच्या जातीला धरून सगळे कायदे किंवा त्यांच्यासाठी जास्त आपण म्हणूया त्यांच्यासाठी जास्त सोयीसुविधा देण्यासाठी किंवा त्यांच्या विकासाच्या दृष्टीने जास्त निर्णय व्हायला लागले तर कुठेतरी एका विशिष्ट जातीकडे त्याच्या जातीकडे कल जास्त होईल सरकारचा किंवा त्यांच्यासाठी जास्त निर्णय घेतले जातील, म्हणजे कुठेतरी भेदाभेद होईल, कारण ही शक्यता आपण टाळू शक शकत नाही.
समज दुरुस्त करावं लागेल आपल्याला, आपली समज दुरुस्त करावं लागेल. कोणासाठी वेगळे कायदे करण्याची गरज नाही आहे, समानता निर्माण करण्याची गरज आहे.
हं.
समानतेचा प्रश्न आहे हा, तुम्ही वेगळीकडे घेऊन चालले ते त्या तसं नाही आहे, तुम्ही जसं म्हणता तसं नाही आहे, ते समानतेचा प्रश्न आहे.
हं. हं.
आणि समानतेचा प्रश्न असल्यामुळे असे भेदाभेद निर्माण होण्याचं काहीच कारण नाही आहे.
हं, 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 हं.
भाजपला नेहमी त्यांना माहिती आहे की आपल्याला कोणत्या गोष्टीतून कसा फायदा घेता येतो आणि त्याच्यामुळे त्यांनी आतापर्यंत हे दाबून ठेवलेलं होतं.
अच्छा.
त्यांना आता हे मजबुरीत करावं लागलं आणि लोकांना समजतं की हा निर्णय आज का आला, कळतं लोकांना सगळं.
हं, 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 हं. म्हणजे यामागे या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयामागे सुद्धा सरकारची काहीतरी खेळी असं तुम्हाला माहित म्हणायचं आहे?
ते त्यांना करावं लागलं ना ते, त्यांना माहित होतं की हे राहुल गांधी करूनच घेणार आहेत, त्यामुळे राहुलजीच्या दबावाखाली त्यांना ते करावंच लागलेलं आहे. राहुलजींनी लोकांपर्यंत सत्य नेलं आणि लोक आता प्रश्न विचारू लागलेले आहे की बा आम्हा आमचा आमचा न्याय कुठे आहे. राहुल गांधी जे बोलतात ते खरं आहे, दिसतं लोकांना.
नक्कीच, धन्यवाद अतुलजी आमच्याशी बोललात त्याबद्दल. तर आपण पाहतोय जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि यानंतर या निर्णयाचा विरोधात आणि या निर्णयाच्या पक्षात अशा संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. तर मोदी सरकारनं जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेणार घेतलेला आहे आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या संदर्भ यांच्याविषयी. लक्ष्मणजी, आपलं स्वागत Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. या निर्णयामुळे ओबीसींची खरी संख्या कळेल का? आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की आरक्षणासंदर्भातले महत्त्वाचे निर्णय होऊ शकतील का यानंतर?
निश्चित कास्ट वाईज सेन्सस जर झाला तर सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून समाज व्यवस्थेतल्या प्रत्येक घटकापर्यंत बजेटरी तरतूद पर्क्युलेट करण्यासाठी याचा फायदा होणार आहे. देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून इथल्या ओबीसीच्या संघटना कास्ट वाईज सेन्ससचा आग्रह धरत होत्या. जर अशा पद्धतीनं कास्ट वाईज सेन्सस करायचा जर निर्णय घेतला असेल शासनानं तर मी त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो. कारण आरक्षणाच्या माध्यमातून या प्रवर्गांचं सोशो इकॉनॉमिकल स्टेटस काय आहे, नुसता हेड काउंट करून चालणार नाही, तर त्याच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक प्रगतीविषयी काही डाटा या शासनाचे लोककल्याणकारी शासक म्हणून आम्हाला मिळणं आवश्यक आहे. आणि कास्ट वाईज सेन्सस झाल्यानंतर गावगाड्यातल्या समाज व्यवस्थेतल्या प्रत्येक घटकापर्यंत लोकशाहीचा लाभ पोहोचवणे सोयीस्कर ठरणार आहे.
नक्कीच, धन्यवाद लक्ष्मणजी, आपण आमच्याशी बोललात त्याबद्दल. तर आपण पाहतोय अतिशय ऐतिहासिक असा हा निर्णय, विविध स्तरातून समाजाच्या या निर्णयाचं स्वागत होतंय. जातनिहाय जनगणना आता केली जाणार आहे. खरं तर भारताची जनगणना जी आहे ती दर दहा वर्षांनी होते. दोन हजार एकवीस मध्ये ही जनगणना होणं अपेक्षित होतं, मात्र तसं झालं नाही आणि आता जनगणनेसंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जातनिहाय.